छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज रविवार रोजी शिवजन्मोत्सव समिती लक्ष्मी टाकळी समितीच्या एक सदस्य या नात्यानं आयोजक म्हणून इयत्ता तिसरी आणि चौथी, पाचवी या तीन वर्गांच्या रंगभरण स्पर्धा घेतली. या स्पर्धेमध्ये छत्रपती शिवरायांचं चित्र, त्याचबरोबर मुलाला छत्रपती आशीर्वाद देत आहेत, अशा दोन चित्रांचं रंगभरण स्पर्धेचं आयोजन केलं होतं. आणि या रंगभरण स्पर्धेला आपल्या टाकळी गावातील उत्स्फूर्तपणे मुलांनी प्रतिसाद नोंदवला. हेतू एवढाच आहे, मुलांनी चित्रात रंग भरत असताना शिवरायांशी त्यांची नाळ जोडली जावी, शिवरायांचे विचार, शिवरायांचे आचार आणि इतिहासाबद्दल कुठंतरी आपलं नातं जुळूनच राहावं, हीच भावना या ठिकाणी ठेवून आज ही रंगभरण स्पर्धा या ठिकाणी सुरू केली. यामध्ये सो गायत्री मॅडम यांचं मोलाचं सहकार्य लाभलं आणि शिवजन्मोत्सव समितीचं सुद्धा भरपूर सहकार्य लाभलं. त्याचबरोबर ज्या पालकांनी विश्वास ठेवून सकाळी आठ वाजता मुलांना सो आणून सोडलं, त्या मुलांचे आणि त्यांच्या आईवडिलांचे मनापासून खूप खूप आभार.